जर कधी आपल्याला प्रमाणपत्र मिळूनच घ्यायचं तर मग आपल्याला थोडीशी संकुचित भावना ठेवावी लागेल. म्हणजे माझा बुलढाणा जिल्हा एक बुलढाणा जिल्हा, वऱ्हाड प्रांत म्हणजे वऱ्हाड प्रांत, म्हणजे कमिशनर ऑफ बेरार म्हणजे आपलं आयुक्त कार्यालय अमरावती डिव्हिजन, याच्या पलीकडे आपल्याला काहीही घेणं देणं नाही. छोट्याशा भूखंडासाठी काय करावं लागेल? तुमचे लोकप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधीच्या मागं जावं लागेल, त्यांना आपल्याला सांगड घालावी लागेल, त्यांचा आणि उपविभागीय अधिकाऱ्याची बैठक घालून द्यावं लागेल. सांगा सर, त्यांना काय अडचणी आहे? उपविभागीय अधिकाऱ्यांना देताना त्यांना काय अडचणी आहे हे त्यांना प्रश्न विचारावा लागेल आणि देत का नाही याच्यासाठी विचारणार कोण आहे हे आहे. मग आपल्या प्रशासनाची आणि आपली जर सांगड जोडून द्यायची असेल तर लोकप्रतिनिधी हे एकमेव आपल्याला माध्यम आहे, दुसरं कोणीही माध्यम नाही. कोर्टातून बी मिळाले, सहजतेने मिळाले, आता मात्र सुलभतेने येत्या 15 दिवसात महिनाभरात हे प्रमाणपत्र मिळावेत हीच आमची सर्वांची आतुरतेनं पहिली मागणी. प्रमाणपत्राच्या भरोश्यावर काय आहे? प्रमाणपत्राशिवाय साहेब आमच्या ज्या शासकीय योजना आहेत त्यांचा एकाचाही लाभ नाही. 145 योजना आज मार्केटला उपलब्ध आहे आदिवासींच्या, एकालाही एकाही योजनेचा लाभ नाही. का? तर फक्त प्रमाणपत्र नाही. बरं जाऊ द्या, शासकीय योजना राहू द्या, पण मला सांगा शिक्षणापासून मुख्य प्रवाहात येण्यापासून या लोकांना वंचित ठेवण्याचा डाव आहे हा. का डाव ठेवलाचा? यांचे मुलं शिकायला पाहिजेत की नाही शिकायला पाहिजे? जर यांचे प्रमाणपत्र जर मिळाले तर यांना शिष्यवृत्ती पहिलीपासून तर चौथीपर्यंत मिळेल, पाचवी ते सातवीपर्यंत मिळेल, दहावीपर्यंत भेटेल, सिनियर कॉलेजचे भेटेल, मेडिकल कॉलेजचे भेटेल, इंजिनिअरिंग कॉलेजचे भेटेल. फुकटात त्याचं शिक्षण जर होईल किंवा त्याला वसतिगृहामध्ये राहायला भेटेल तर ते येणाऱ्या पुढचा काळ आपलेच मुलं doctor, engineer, IAS, IPS बनतील की नाही बनतील? मग हे स्वप्न का गरिबांनी पाहू नये का?
हो हो, पाहायलाच पाहिजे,
मग हे पाहण्यासाठी जर कधी हे प्रशासन जर आडवं येत असेल तर या प्रशासनाची उचलबांगडी केली पाहिजे की नाही केली पाहिजे?
केलेच पाहिजे.
मग हेच आपलं धोरण आहे. आता गाफील नाही, आता सोशल मीडियाचा जमाना आला, डिजिटल मीडियाचा जमाना आला, पुरावे प्रत्येकाच्या खिशात आहे. कागदाचे ढिगार ठेवून काहीच उपयोग नाही. कागदाचे ढिगारे आपले मोबाईलमध्ये पुरावे आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याच पुराव्याच्या आधारावर मागच्या वर्षी मिळालं, कोर्टातून या वर्षी मिळालं आणि आपल्याच तालुक्यातलं मिळालं, याच्यापेक्षा अजून आनंद काय पाहिजे आपल्याला? मग आता सुलभ देणं प्रमाणपत्र मिळावे ही आमची कळकळीची विनंती आहे. पण याच्यासाठी तुम्हाला काय भाऊ आमच्याकडनं अडचणी असेल तर त्या अडचणीचा आम्ही मात करू शकतो, पण आमच्या अडचणी तुम्ही दूर कराव्यात ही आमची पहिली मागणी आहे. उपविभागीय अधिकाऱ्यांना तुम्ही आमच्या समोर बसवा, बैठकीत बोलवा, त्याला अडचणी काय येतात ते सांगा. प्रमाणपत्र कसे काढायचे हे सगळ्यांना माहिती आहे, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सर्व माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. त्यामुळं हाकेच्या अंतरावर असणारा खानदेश, हाकेच्या अंतरावर असणारा मराठवाडा, हजारो कास्ट सर्टिफिकेट तिथे उपलब्ध आहेत, हजारो.
व्हॅलिडिटी आहे, रक्त नात्यातल्या संबंधातलाही त्यांना कास्ट सर्टिफिकेट मिळू राहिले, पण त्यांना कुठं ना कुठं एखादा SDO नवीन आला की चुरस याची असते ना, मग तो बंद करतो तात्पुरतं, मग डबल आंदोलन करावं लागतात, मग डबल, कारण तो महसूलचा अधिकारी आहे, बगर पैशाचा त्याचा बाप बी करत नाही. साहेब सॉरी हा, ही वस्तुस्थिती आहे, खोटा नाही. फक्त त्यांचे चालतात रेती घाट, त्यांचे चालतात जमिनीचे लफडे, त्यातच ते सुखी आहे. अरे 1% काम आहे तर उपविभागीय अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र देणं. 100 कामं जर असतील तर त्यातलं एक काम कोणतं आहे? फक्त प्रमाणपत्र वाटण्याचं. तेही काम तो यांना करणार म्हणजे मग गरीबाच्या लोकांना लेकरांना का मार्केटला येऊच नाही का? IAS IPS आमचे पोर का बनूच नाही का? आमच्या घराला का शबरीच्या योजना लागायला नाही पाहिजे का? आम्हाला का घरकुलाची गरज नाही का?
या सर्वांच्या नोंदी घेतल्या का?
घरकुलाची योजना आम्हाला पाहिजे नाही का? शबरीची योजना पाहिजे. अरे तुम्ही द्या ना बाबा, आमच्या लोकांच्या घरावर छत नाहीये, आमच्या लोकांना सारा भेटत नाहीये, मग आमच्या गावापर्यंत अजून पांधाचा रस्ता नाहीये, शेतापर्यंत नाही, पिण्याचे प्रॉब्लेम्स आहेत, टावर्स नाहीये BSNLचे. मग अशा वेळेस मग आमचे लोक काय मुख्य प्रवाहातून का वंचितच ठेवणार आहे का तुम्ही? हा हेतू पुरस्सर असलेला डाव आहे, पण ह्या डावास मोडून काढण्यासाठी आता नव्यानं पुन्हा आपल्या सूर्याला जसं ग्रहण लागलं होतं तसं ग्रहण आज मिटलेलं आहे. भाऊ आज आपल्या समोर समक्ष आहेत. फक्त एवढीच मान्य उपविभागीय अधिकाऱ्याच्या समोर तुम्ही प्रत्यक्ष सांगा व आमच्यासाठी सेतूचे सर्व दरवाजे उघडे ठेवा. उपविभागाच्या अधिकाऱ्याच्या दालनामध्ये जाण्यासाठी आम्हाला कोणाची रोखठोक लागली नाही पाहिजे. साध्यातला साधा, गरीबातला गरीब माणूस जरी धोतर टोपी घालून जर तिथं गेला, लुगडं घालून एखादी माय माऊली जरी गेली, ते मला समजत नाही, मला फक्त सी फॉर्म समजतो, एवढंच तिनं म्हणा, एवढं झालं पाहिजे. एवढं माझे कळकळून विनंती आहे. यानंतर तुम्हाला येणाऱ्या अडीअडचणी जर असतील तर आम्ही त्याला सोल्युशन म्हणून, मी अभ्यासक म्हणून, माझे सहकारी सूरज भाऊ झालटे माझे अभ्यासक म्हणून, सहकारी म्हणून हे तुमच्या अडचणीचं निवारण 101% करतील. 100% नाही बोललो मी, 101%, एक पाऊल ठेवून पुढे बोलतो. तर आम्ही आमच्या रक्तनाते संबंधातल्या कास्ट सर्टिफिकेटसाठी सुद्धा आम्ही प्रस्ताव टाकलेले आहेत. जे प्रस्ताव ऑलरेडी टाकलेले आहेत त्या प्रस्तावावरती तुम्ही स्वाक्षरी करून द्यावी, त्यांना प्रमाणपत्र वितरित करावं, ही आमची कळकळीची विनंती आहे. त्याच्यावरती आपण सोल्युशन काढू.
आणि त्याकरता तुमची सर्व न्याय मिळावा याकरता अनेक वर्षापासून आपण लढाई लढतो. त्याचा परिणामही चांगला झाला. काही ठिकाणी सर्टिफिकेट मिळतात, काही ठिकाणी मिळत नाही. जिल्हाधिकाऱ्यांना आपण या ठिकाणी हे बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आव्हान आहे.